देतोय म्हणा. आज Anniversary दिवस आणि शिव देतोय म्हणा.
जेवणच नाही. रात्री साडे पावणे बारा वाजेपर्यंत जागं झालं आणि जसं बारा वाजलं ना खाली म्हणाले झोपले ते कधी डोका फिरून सांगा माणसाचा.
मी सा- तर आम्ही आता निघलो सगळी मढला. चांगली थोबारा पांबलेली थोबारा सगळी घेऊन निघलो आम्ही.
सफेद जास्वंदी विचारलं. मी आता सांगा हो.
समजून जा तुम्ही माझा छेव थोबार कसा आहे आणि सगळ्यांचा कसा आहे.
काय झाले काय झाले विषय? आम्ही आहे ना हार आणि ओटी घेतली आणि चाललो.
पप्पांचा विषय लय हार्ड आहे. पप्पाई आज जोरलाय भात, आज गोणी भरून भात जोरलाय पप्पाई, निसता दबादब दबादब.
इकडं ना माझ्या कोलब्या पण फ्राय करून झाल्या आणि पप्पा यांना घेतो मोठ्यावाल्या कोलब्या आणि त्यांना mutton. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि इकडे आहे ना त्यांना दाखवतो. आणि इकडे आहे ना मी एक किवी आणि जाम ब्रेड घेतलाय खावाला आणि यांना ठेवलं जीन्स आणि टी शर्ट काढून, कारण की याचा सागर भाऊंच्या सोबत कुठेतरी. तोपर्यंत मी घेते आता नाश्ता करून. तर चलो पप्पा यांना घेतो मोठ्यावाल्या कोलब्या आणि त्यांना मटन. तर पहिले घेते मी कोलब्या फ्राय करून, त्याच्यानंतर बनवून मटन. आणि एक इथं मम्मी करता ताईंच्या साडीला फॉल बेडिंग. चलो मी घेतला आता सगळं मिक्स करून बॅटर. तर ते आता तव्यात इकडं ना माझ्या कोलब्या पण फ्राय करून झाल्या आणि इथं मटन होतं. तर चलो तोपर्यंत घेतो आता एवढी भांडी झाली ती घासून पटक्यान. Hello guys, good evening. तर आमची इव्हिनिंग झाली आणि मम्मी बी काहीतरी रेसिपी बघितलेली मटकीची, त्यासाठी वाटतं मटकी फुगत टाकायची आणि एक शिटी घेऊन उकडायची, त्याच्यानंतर ती काहीतरी फ्राय करायची. तर आता आहे ना पाणी निथलं ठेवले मी कुकरमधून काढून इकडं. आता ते झाले ना आम्ही घेतली मटकी, याच्यावर मम्मी हळदीचा काहीतरी टाकलेलं हळदच हम्म ते मी टाकलं त्याच्यावर लिंबू आणि चाट मसाला. तर आम्ही घेतो खायला. Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि एक मी बनवलं चिकन, तिथं ठेवलं भात आणि ताई काहीतरी चिकन बनवून ठेवलं आहे.
मला करू दे पलटी आणि मग मी जाते खाली.
आणि इकडं आहे ना खाली पप्पा बी सगळा घेतला भात झाडून, कारण की आमचा शेत लावलेला ना त्याच्यातून एवढा निघला.
जैसे अच्छे में भी ना अच्छे लगते, अच्छा लगता है. हाय, मी धरला हो एकटीने.
बाय. पप्पा बी झाडला अक्का.
हा, पप्पा पण नाही धरला, माणसं आहेत ती दोन. नाही बाप्पा.
मी आता बसलो जेवायला. इथं ताई बसल्या आणि एक त्या भाऊंची मॅच लावली. मॅच ना काय करतात तो. हम्म तर चलो मी पण घेतो आता जेवण.
तर गुड इव्हनिंग सर्वांना. आज बरेच दिवसा मी ब्लॉग कंटिन्यू करताय, म्हणजे केला हल. तर आम्ही आता निघलो सगळी महडला. चांगली थोबारा, पांबलेली थोबारा सगळी घेऊन निघलो आम्ही.
काय तुला विचारायला होतं ना? सफेद जास्वंदी काय विचारलं?
समजून जातो मी माझा छेव थोबार कसा आहे,
मी आता सांगा हो.
काय झाले, काय झाले, विषय विषय काय?
सगळ्यांचे कसं आहे. आम्ही निघलो आता सगळी जायला महडला. पप्पा पप्पा पण सोबत आहेत आमच्या.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे.
पप्पांचा विषय लय हार्ड आहे. पप्पाई आज जोडलाय भात, आज गोणी भरून भात जोरलाय पप्पाई. निसता दबादब दबादब निघला तर त्यांची काटा पण ना, पण दवाखाना
होय, पाच गोणी, पाच गो पाच पिशव्या भरल्या.
पाच पिशव्या भरल्या. अरे तुमच्या पाच पिशव्याच्या नाना पाच हजार जातील त्याचा काय
हा. काय जातील आता आम्ही चालू फक्त पाय माझा साफ झाला बस मग.
झाली गे क्लिअर. हा, मम्मीच्या पायावर लागले त्या दिवशी.
हाय, आता तो साप, आता तो साप का आपण निसाचा, का आपण निसत बसायचा?
नाही नाही नाही, निसाचा नाही तो काहीच.
काय ना फुलला काय ना मी
तर चला आता डायरेक्ट आपण रस्त्यावर भेटू.
नाही, तो एक एक सोलत बसायचा का
भाऊ भट्ट गेले आणि त्यांच्या टीमींचा काय ऑप्शन आहे
सोडलं म्हणजे कुठे सोडला
ना,
तिकडं.
तो गिरणीन.
भाऊ येत नाही, भाऊ संध्याकाळी भेटतील आपल्याला.
गिरणी नाही सोलत बसायचं की.
अरे काय बसा रे.
हे थांब ना. अरे चैत्राली ना आपण भात जोडले ना त्याशी एक एक दाणा सोलत बसणार आहे. म्हणजे त्या पाच पिशव्या आहेत ना, नऊ महिने तिथं पूर्ण होस तर डिलिव्हरी व्हायला तिच्या पाच पिशव्या.
तरी ना होणार, तरी ना होणार, एक पिशवी पण ना होणार तरी पण.
अगं नाही
अरे ते आज मशनी न्यायचं तिला बरोबर नाही, बरोबर जातानी.
बरोबर नाही आलं तुला आहे ना
आणि आम्ही आहे ना पोचलो महडला आणि आता चालत चालत चाललो पाय पडायला.
इथूनच जायला पाहिजे होतं, येताना तिकडून यायला पाहिजे होतं.
हम्म इथून उलट तिकडे पोचलो असतो लगेच आपण.
इकडे यायला आली ना.
लाईन हे लाईन तुला.
बाबा
बाबा लाईन पूर्ण
अख्खी भरलेला आहे.
या सगळं भरली.
आणि जाताना आम्ही काय घेणार आहोत चिंचा नाही ना, तर इथं पाया पडताव नंतर आणि मम्मी पप्पा आहेत ना इथं आता घेताना हार. आणि आम्ही आलो मार्केटमध्ये आणि सगळ्यात चटपटीत बघून आमच्या तोंडाला सुटलाय पाणी.
पण तुझी आतमधून जावं घेऊन देतील की.
आम्ही आहे ना हार आणि ओटी घेतली आणि चाललो.
आणि येऊन आहे ना आम्ही आता लाईनीला अजून थांबलो, अर्धा तास झाला ना कम्प्लीट लाईन लावू, कारण की आता आरती चालू होईल सातची, मग त्यानंतर दर्शन चालू होईल. आणि आमचं आहे ना आता जस्ट दर्शन झालं आणि मम्मी अजून दर्शन घेतात आणि आम्ही येऊन बसलो. इथून आहे ना इको मध्ये लावायला आम्ही गणपती बाप्पा घेतलं. आणि इकडं बघा
आणायला पाठवलं ते पण बघून आल्या खंगार आहेत तिला.
आणि आता आहे ना इथून आम्ही चिंचा घेतली. चलो आम्ही आहे ना आता पलस प्यावं थांबलो. मस्त पप्पा गरम गरम रगडापुरी आणली, तर आम्ही आता खात आहोत. हे बघा लगेच हे कसलो मम्मी पळाल्या. तर चलो आणि ताई खाता चिंच आणि हे गेलं केक आणायला ये आणि भाऊ, तर आम्ही इथं थांबलो.
किती आहेत त्या?
आणि जस्ट आहे ना आम्ही आता इथं थांबलो. आमचा प्लॅन झाला हॉटेलला. किती दिवस चैत्रालीचा बोलत होती की तुम्ही जाता त्या हॉटेलला जायचं का गोल्डन जायचं बोलतोय. आपण जायचं किती दिवस भाऊन आम्ही झालो तर आम्ही चाललो खांदा कोणी केक आणायला. भाऊ आणि मी आम्ही भाऊंचीच गाडी घेतली, त्यांना ठेवली तिथं गाडीत बसून. त्यांना कला बरोबर बरं निसताच बरं ते एक दोन गाड्या जायच्या, तर मग एकच गाडी आम्ही चाललो आता कांदा कॉलनी केक आणायला भूषण दादाची. तर मग केक घेऊन मग डायरेक्ट हॉटेलला जाऊ. तर ती हॉटेल तो बोलल्यान जर दुसरा कुठला जायचा असेल तर तिकडे जाऊ आम्ही. आणि आता आम्ही आहे ना केक वगैरे घेतला, टॉपवर आम्ही वरती ठेवला, डायरेक्ट लावला तर मग जमणार ना, <laughs> केकचा तुकडा होईल म्हणून चाललो आता घेऊन. आता तिकडे गेल्यास केक खोलून दाखवतो तुम्हाला. आणि यो आम्ही केक आणलेला आहे असा कसा आहे सगळे कमेंट करून सांगा केक.
बसाया बसाया
एडी चैत्राली आणि एरा चैतू आहे तो.
बस यो आमचा केक आहे
अबा मम्मी
आधी ये जोरा करून ये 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 ये.
असा. मी प्रेमाने केक आणला आणि थोबार वाकरा करून बोलायला एक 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 सांगा चिमटा काय
आता का
एडी चैत्राली, एरा चैतू.
शिवा देतोय म्हणा, आज अॅनिव्हर्सरीचा दिवस आणि शिव देतोय म्हणा.
शिवणच ना रातचे रातचे दुसरा कोण सरळ झोपला असता, मिस्टरी करून झोपलं असतं. साडे पावणे बारा वाजेपर्यंत जागं झालं आणि जसं बारा वाजलं ना शिकता खाली म्हणाले झोपले ते. मग कधी डोका फिरवून सांगा माणसाचा.
मी साडे अकरालाच झोपले हो मम्मी.
प्रूफ दाखवू, प्रूफ दाखवू का बोला दाख.
कसला प्रूफ दाखवशील?
मी तीनला उठून स्टेटस टाकले, तीनला उठून बापाशी नका
काबू
हा का
नाही बोला की बोला.
Happy anniversary to you.
Happy anniversary.
To you to you दुसरी
No to you.
To you.
एकी टू you.
नाही, टू you. अरे दुसरी ना, दुसरी ना.
अशी दुसरी To you.
हा मग.
आणि इकडं आहे ना आमचं मसाला पापड आलं आणि एक आहे आम्ही घेतला चना कोळीवाडा आणि स्प्राईट. तर चलो. आणि भाऊ बी इथं आहे ना मुगाच्या डाळीचं काय आहे ह्यो?
कालवण.
हम्म, कालवण तो मागवलाय. आणि इकडं चिकन पकोडा बनवला. इकडे आहे ना आमची चिकन हंडी आणि रोटी आली. तर आम्ही घेतो असं गरम गरम खाऊन. इथं गाडीत बसलो आणि भाऊ पण निघला घरी जायला. Bye bye.